उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है. अगर जिंदा हो अगर जिंदा हो तो फिर जिंदा नजर आना जरूरी है.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती.
आजचा हा ट्रेलर आहे. आजचा आमची ही पहिली स्टेप आहे. आज आम्ही ठिय्या आंदोलन करत आहोत.
संदेश बापू यांच्या कुटुंबियाला न्याय मिळालाच पाहिजे. संदेश बापू यांच्या कुटुंबियाला न्याय.
तर ह्याची किंमत या प्रशासनाला आणि इथल्या राजकीय व्यवस्थेला मोजावी लागेल.
अवैध धंद्याच्या विरोधात कडेगाव पोलीस स्टेशन समोर पार पडले भव्य ठिय्या आंदोलन. दिवंगत संदेश बापू दंडवते यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याची आंदोलनकर्त्यांची मागणी, दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी. अवैध धंद्यांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस व महसूल प्रशासनाचा या संघटनांनी केला जाहीर निषेध. मागच्या महिन्याभरापूर्वी सामाजिक क्षेत्रातील अग्रगण्य नाव असलेले संदेश बापू दंडवते यांचा अपघाती मृत्यू झाला. ते सकाळी मॉर्निंग वॉकला गेले असता दारू विक्री करणाऱ्या एका कारनं त्यांना जोरात धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की दवाखान्यात पोहोचवण्यापूर्वीच संदेश बापूंची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर संपूर्ण कडेगाव तालुक्यात शोककळा पसरली. बापूंचं कुटुंब अक्षरशः उघड्यावर आलं. पोलिसांनी गुन्हेही दाखल केले व लगेच आरोपींना जामीन देखील झाला. एफ I आरमध्ये अनेक त्रुटी असल्याचे संदेश बापू यांच्या कुटुंबियांचे म्हणणे असून हा अपघात नसून कट रचून केलेला घातपात असल्याचा तक्रार अर्ज संदेश बापू यांच्या पत्नीनं कडेगाव पोलीस स्टेशनला दिला असून अजूनही त्यावर कार्यवाही झाली नसल्याचे कळते. दारू वाहतूक करणाऱ्या गाडीमुळे सामाजिक कार्यकर्ते संदेश बापूंचा हकनाक बळी गेला. त्यानंतरही कडेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे राजरोसपणे चालू आहेत. हे अवैध धंदे बंद व्हावेत व संदेश बापूंच्या अपघाताची सखोल चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सर्व समविचारी पक्ष संघटनांच्या वतीनं कडेगाव पोलीस स्टेशन समोर एक दिवसीय ठिय्या आंदोलन पार पडलं.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती राजर्षी शाहू महाराज की.
लवकरच दोषींवर कडक कारवाई झाली नाही तर लवकरच भव्य सर्वपक्षीय मोर्चा कडेगावात काढणार असून आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं.
आजचा हा ट्रेलर आहे. आजचा आमची ही पहिली स्टेप आहे. आज आम्ही ठिय्या आंदोलन करत आहोत. पुढच्या चार ते पाच दिवसात जर त्या आरोपींवरती कडक कारवाई नाही झाली तर पुढच्या आठ ते दहा दिवसात, सोनवणे साहेब बरोबर का, पुढच्या आठ ते दहा दिवसात कडेगाव पोलीस स्टेशन आणि कडेगावच्या तहसील कार्यालयावरती सर्व आंबेडकरी संघटनांचा, पूर्ण घरातनं बायका पोरं येतील, सर्व आंबेडकरी संघटनांचा भव्य मोर्चा निघल. आणि त्या भव्य मोर्चानंतर देखील जर काही ह्या गोष्टी झाल्या नाहीत तर ह्याची किंमत या प्रशासनाला आणि इथल्या राजकीय व्यवस्थेला मोजावी लागेल.
अहो, तुमच्या या दारूपायी, तुमच्या या अवैध धंद्यापायी, तुमच्या या हप्तेबाजीपणामुळे आम्ही आंबेडकरी चळवळीतल्या एका तीस वर्ष तयार झालेल्या माणसाला गमावलं. कोण भरून देणार आहे त्या माणसाला? देणार आहे का इथलं प्रशासन भरून? कारण आपल्याला आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय न्याय मिळणार नाही. आज महिना होत आला तरी त्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही. ते कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे.
संदेश बापूला न्याय मिळाला पाहिजे यासाठी इथं उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि सर्वांचं मी इथं प्रथमतः अभिनंदन करतो. आणि या कडेगाव तालुक्यामध्ये असणारा मटका असेल, दारू असेल, जुगार असेल, महसूल विभागातला प्रशासनाच्या अखत्यारीखाली असणारी वाळू असेल, मुरुम असेल, माती असेल, हे कडेगाव तालुक्यामध्ये इतकं जोरात फोफवलेलं आहे की अवैध धंदे जोमात आणि पोलीस कोमात अशी परिस्थिती या कडेगाव तालुक्यामध्ये आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही जे हप्ते घेता त्या हप्त्यावर तुमचे बायका पोरं कधीही सुखी राहणार नाही. त्याचा बहुजन समाजातला माता भगिनीचा तुम्हाला तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी तुम्ही अवैध धंदेवरचे हप्ते न घेता प्रामाणिकपणे तुमच्या नोकरीमध्ये घरसंसार चालवावा असा मी सर्व समाज संघटनेच्या वतीनं विनंती करतो.
आमच्या समाजातले संदेश बापू दंडवते हे खऱ्या अर्थानं सामाजिक काम करणारे, राजकीय काम करणारे, सर्वांच्या सुखादुःखाला धावून जाणारे तो एक माणूस आम्ही सर्व दलित संघटनेच्या वती संघटनेचा माणूस आम्ही गमावलेला आहे. त्याचं प्रमुख कारण ह्या पोलीस स्टेशन पासून उत्पन्न होतंय, म्हणजे निघतंय.
मला मला उभा कर.
कारण ह्या तालुक्यामध्ये सांगली जिल्ह्यात खऱ्या अर्थानं म्हटलं तर कडेगाव तालुका हा भ्रष्टाचारी तालुका म्हणून ओळखला जातोय. याचं कारणच असं आहे की या प्रत्येक गावात, प्रत्येक ठिकाणी या कडेगाव तालुक्यामध्ये अवैध धंद्याचं सुळसुळाट उठलेलं आहे. त्यात आता राजूभाऊनी अध्यक्षांनी सांगितलं, त्यात प्रामुख्यानं दारू आहे, मटका आहे, वाळू आहे, असे प्रमुख जे दोन नंबरचे उद्योग आहेत हे कडेगाव तालुक्यात चालू आहेत. आणि ते खऱ्या अर्थाने असे चालू आहेत की यांचा आशीर्वाद असल्याशिवाय ते चालू होत नाही. खऱ्या अर्थाने यांचा आशीर्वाद त्या ह्याला अवैध धंद्याला आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर काही प्रश्न निर्माण होतात. जवळपास एक महिना उलटून देखील आरोपींवर कठोर कारवाई का करण्यात आली नाही? दारू विक्री करणाऱ्या ज्या गाडीमुळे संदेश दंडवतेंचा मृत्यू झाला त्याचं लायसन फक्त गावात दारू विक्री करण्याचं असताना ते सगळीकडे फिरून मद्य विक्री कशी करतात? या आरोपींना राजकीय पाठबळ तर नाही ना? संदेश बापूंच्या आई वडिलांची व मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी कोण घेणार? प्रशासन अजून काहींचा संदेश बापू होण्याची वाट पाहणार का? हे व असे अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत. या आंदोलनाच्या मागणीचं निवेदन संदेश बापू यांच्या पत्नी सुष्मिता दंडवते व बापूंच्या आई वडिलांच्या हस्ते पोलीस निरीक्षक पडळकर साहेब व नायब तहसीलदार यादव साहेबांना देण्यात आलं.
आजच्या आंदोलनाचे नियोजन आरपीआयचे जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ, बसपाचे जिल्हा महासचिव शिवलिंग सोनवणे, वंचितचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र गवाळे, शेतकरी संघटनेचे युवा नेते विजय माळी, राजेंद्र गायकवाड, जितेंद्र सोरटे, जीवन करकटे यांनी केले होते. तर या आंदोलनास हिंगणगाव खुर्दमधील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर अनेक सामाजिक कार्यकर्ते देखील आवर्जून उपस्थित होते.
पाठीमागच्या चार पाच दिवसापूर्वी आम्ही या कडेगावच्या तहसील कार्यालयाला निवेदन दिलं आणि आमची विनंती या ठिकाणी केली की कडेगाव तालुक्यातील सर्व अवैध धंदे हे बंद झाले पाहिजेत आणि त्या मागणीसाठी आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. माझं या प्रशासनाला आज आव्हान आहे की खरोखर चार दिवसापूर्वी आम्ही तुम्हाला निवेदन दिलं तर आज रोजी ही तस्करी तुम्ही थांबवलेली आहे किंवा नाही. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम तुमचं आहे, परंतु मी आज या ठिकाणी इशारा देतो की पुढच्या चार दिवसामध्ये दारूची तस्करी तुम्ही थांबवा, तुमच्याकडून होत नसेल तर आम्ही निश्चितपणाने थांबवू. किती उच्छाद मांडलेला आहे या तालुक्यामध्ये. एका बाजूला या तालुक्याचा लोकप्रतिनिधी सभागृहामध्ये मुद्दा मांडतोय की सांगली जिल्ह्यातली दारू तस्करी आणि अवैध धंदे बंद झाले पाहिजेत, आणि त्यांच्याच राहत्या कडेगाव तालुक्यामध्ये दारूची तस्करी असेल, मुरुम असेल, माती असेल, दगड असेल, मटका असेल आणि जुगाराचे क्लब राजरोसपणाने सुरू आहेत. पाहायला गेलं तर ह्या फुसेसावळीचा जो राज्यमार्ग आहे त्या राज्यमार्गावरती वडापावच्या गाड्यांच्या वरती देशी दारूचे बाटल्या मिळत आहेत. इथल्या चौकामध्ये जावा, रिमझिम सारखं पाणी इथं उपलब्ध होतंय. हे सगळं थांबवण्याची ज्याची जबाबदारी आहे ते पोलीस प्रशासन हातावरती हात बांधून गांधारीची भूमिका घेऊन बसलेलं आहे. आज आम्ही या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहे की आंदोलनाच्या माध्यमातून आमची आज विनंती आहे की येणाऱ्या चार आठ दिवसामध्ये आपण सर्व तालुक्यातील अवैध धंदे बंद करावे.
आमचे संदेश बापू दंडवते यांचा जो काय अवैध धंद्यामुळे मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आज बसलोय. त्याची दखल या संबंधित प्रशासनानं घ्यावी आणि ती घेतील अशी आम्ही आशा बाळगतो. पण भविष्य काळात जर त्यांनी दुर्लक्ष केलं तर मात्र आम्हाला टोकाचं आंदोलन करावे लागेल.
आणि आपण गेले पंधरा दिवसापूर्वी बघितलंच आहे की या अवैध धंद्याच्या फोफवण्याच्या कारणामुळे काय घडलं. या समाजातला एक निष्ठावंत कार्यकर्ता, या समाजाचा धडधडता आवाज या ठिकाणी सं हिंगणगावचे आमचे ज्येष्ठ मित्र, सामाजिक कार्यकर्ते संदेश बापू दंडवते यांचा या अपघातामध्ये या अवैध धंद्याची दारूची जी अवैध वाहतूक होत होती त्या गाडीच्या गाडीमुळे अपघातामध्ये संदेश बापूंचं निधन झालं. खरं तर ही खूप मोठी न न भरून निघणारी नुकसान या समाजाचं झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्हाला सर्व समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी आम्हाला हे अवैध धंदे बंद करा म्हणून या कडेगाव तालुक्याच्या कडेगावमधील पोलीस स्टेशन समोर आम्हाला हे ठिय्या आंदोलन करावं लागलं. माझी या पोलीस स्टेशनला व या प्रशासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर जर तुम्ही या अवैध धंद्यावरती जर अवैध धंदे जर तुम्ही बंद नाही केले तर आम्हाला आता ठिय्या आंदोलन क हे आज या ठिकाणी केलेलं आहे, पण इथून पुढे आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभा करावं लागेल असं मी या ठिकाणी आमच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी मी तुम्हाला जाहीर इशारा देतो.
आज आपण इथं संदेश बापूंच्या कुटुंबाला न्याय द्यासाठी एकत्र आलेलो आहे, अनेक आंदोलन केलेलं आहे. पण हे न्याय द्यायला एक दारूच्या ह्याच्या दारूमुळे आपल्या संदेश बापूंचा हत्या झालेली आहे. खरंच पोलिसांनी ना खरंच ही दारूबंदी खरंच केली पाहिजे. एकेकांचा घर ना पूर्णपणे त्या संसाराची वाट लागलेली आहे. एवढीच माझी विनंती आहे की ही दारूबंदी गा हे सर्व बंद झाले पाहिजे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, बहुजन नायक मान्यवर काशीराम साहेबांचा. बंद करा, बंद करा,
अवैध धंदे बंद करा,
बंद करा, बंद करा,
अवैध धंदे बंद करा.
संदेश बापू यांच्या कुटुंबियाला न्याय संदेश बापू यांच्या कुटुंबियाला न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.